नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 14 डिसेंबर, वार आहे guruvar आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच मोठा guruvar आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्त्रिया महालक्ष्मीचा व्रत करत असतात, उपवास करत असतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. असं म्हटलं जातं की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर गुरुवारचं व्रत जर केलं तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर व्यक्तीच्या मनातल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव त्या व्यक्तीवरती राहतो असं म्हटलं जातं. म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचं व्रत करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. ज्याप्रमाणे श्रावण हा महिना भगवान शंकरांना समर्पित असतो, त्याचबरोबर कार्तिक हा महिना भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असतो आणि तसेच मार्गशीर्ष हा जो महिना आहे हा माता लक्ष्मीला समर्पित केलेला असतो. या महिन्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा, उपाय आणि उपासना करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव आपल्यावरती राहील आणि ती आपल्या घरामध्ये स्थिर राहील. यासाठी आपल्याला अनेक उपायसुद्धा करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आज guruvar आहे तर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. यामुळे आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, मतभेद होत असेल किंवा कलह होत असेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, आज आपल्याकडे 50,000 रुपये आले आणि उद्या सकाळी किंवा दुसऱ्या दिवशी अशा काहीतरी अडचणी येतात की ते पैसे पुन्हा आपल्या घरातून निघून जातात, म्हणजे आपल्या घरात लक्ष्मीही स्थिर राहत नाही. तसेच आपल्याकडे जेव्हा पैसे असतात आणि आपल्याला एखाद्या ठिकाणी फक्त 500 रुपये खर्च करायचे असतात, परंतु तिथे गेल्यानंतरनं आपल्याकडून जास्त पैसा हा खर्च होऊन जातो, म्हणजे आपल्या हातामध्ये अलक्ष्मी असते. यामुळे जेव्हा विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला जास्तीत जास्त फळ हे प्राप्त होत असतं. आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, घरातल्या सगळे दोष अडचणी दूर करण्यासाठी, त्याचबरोबर घरातलं दारिद्र्य आणि गरिबी दूर करण्यासाठी मी तुम्हाला हा उपाय जो आहे तो सांगणार आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे किंवा तुम्ही याला एक माता लक्ष्मीची सेवासुद्धा म्हणू शकतात. फक्त 2 मिनिटाचा हा उपाय जो आहे तो तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे.
जर तुमच्या घरी माता लक्ष्मीचं व्रत कोणी करत असेल तर त्याची पूजा ही तुम्ही तुमच्या घरामध्ये मांडणार आहे, तर हा उपाय तिथे करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये कोणीही व्रत करत नाही तर मग हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. समोर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो हा असायला हवा, त्यासमोर आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही पंती घेतली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे जर कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. यावरती 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि हा जो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे हा भीमसेनी कापूर घ्या. भीमसेनी कापूर हा घरामध्ये जाळल्यामुळे आपल्याला अनेक फायदे होतात. घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सुख शांती नांदत असते आणि हा कापूर जो आहे तो नैसर्गिक असतो, यामुळे आपल्याला याचा जास्तीत जास्त फायदा होत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये नेहमी भीमसेनी कापूर हा जाळला पाहिजे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 3 वेलची घ्यायची आहेत. हिरवी जी वेलची असते ना ती तुम्हाला घ्यायची आहेत, अखंड घ्यायची आहे, तुटेल फुटेल वेलची ही तुम्हाला घ्यायची नाही. तर तुम्हाला 3 अखंड हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि ही हिरवी वेलची जी आहे ती तुम्हाला त्या कापरावरती ठेवायची आहे. आणि यानंतर हा कापूर जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायला सुरुवात करायची आहे. हे महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. आता हे महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला कुठे भेटेल, तर जे आपण गुरुवारचं व्रत करतो तर ते व्रताचं जे व्रतकथा जे पुस्तक असतं त्यामध्ये शेवटच्या पानावरती तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम आणि महालक्ष्मीची आरतीसुद्धा भेटेल. तर तुम्हाला तिथून एक वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि यानंतर आज guruvar आहे तर आपल्या घरामध्ये तुम्ही व्रत केलं किंवा नाही केलं तरीसुद्धा आपल्याला गुरुवारच्या दिवशी घरामध्ये सायंकाळी आपल्याला महालक्ष्मीची आरती ही आवर्जून करायची आहे. म्हणून आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि एक वेळा ही महालक्ष्मीची आरती तुम्हाला करायची आहे. तर पहा काय करायचं, पहिला महालक्ष्मी अष्टकम तुम्ही म्हणणार आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, कापूर हा प्रज्वलित करायचा आणि साईडलाच ते भांडं ठेवायचं, महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणून घ्यायचं. यानंतर जर ते कापराच्या वड्या जर संपल्या तर त्यामध्ये अजून 1-2 वड्या टाका आणि यानंतर तुम्ही महालक्ष्मीची आरती जी आहे तर ते भांडं घ्यायचं आणि त्या भांड्याने तुम्हाला महालक्ष्मीची आरती करत असताना आरती तुम्हाला ओवाळायची आहे. जेव्हा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणणार आहे त्यावेळी तुम्हाला आरती ओवाळण्याची गरज नाही, फक्त कापूर हा प्रज्वलित करा आणि साईडला ते भांडं ठेवून द्या आणि तुमचं तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणून घ्या. आणि यानंतर जेव्हा तुम्ही आरती करणार आहे त्यावेळेला तुम्हाला ते भांडं एखाद्या प्लेटमध्ये ठेवा किंवा ताटात ठेवा, जेणेकरून तुम्हाला काही चटका वगैरे लागणार नाही आणि संपूर्ण आरती होईपर्यंत आपल्याला त्या कापुराने आणि जे लवंग आहे त्याने आरती तुम्हाला ओवाळायची आहे. ही जी सेवा आहे आणि किंवा तुम्ही याला उपायसुद्धा म्हणू शकता, तर ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते आणि प्रत्येक गुरुवारी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
आणि जेव्हा संध्याकाळच्या वेळेलाच आपल्याला हा उपाय करायचा आहे, संध्याकाळी 6 नंतरनं जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते तर त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. ती वेळ तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री 9-9:30 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात, परंतु नक्की करा. माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यामुळे आपल्या घरावरती किंवा आपल्यावरती वारंवार आर्थिक अडचणी येत नाही. यानंतर ना आपण जो कापूर त्या भांड्यात जाळलेला आहे तर त्याची जी राख उरणार आहे तर अशा वेळी काय करायचं, ती राख थंड झाल्यानंतर ना प्रत्येकाच्या कपड्यावरती एक एक टिळा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर उरलेली राख जी आहे ती तुम्हाला त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडंसं आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो ना उंबरठा, त्यावरती आपण जसं हळदीचं लेपन करतो त्याचप्रकारे आपल्या उंबरठ्यावरती चोळून द्यायचे आहे. यामुळे आपल्या घरात नकारात्मकता जी आहे ती प्रवेश करत नाही, घरातील नकारात्मकता जी आहे ती बाहेर जाते, घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. म्हणून तुम्ही हा जो उपाय आहे तो या मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी नक्की करा. आज पहिला गुरुवार आहे, आज करा, पुढचा गुरुवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करा. एकूण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार येत आहे, तर पाचही गुरुवार तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्ही व्रत करत असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.